नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती कोल्हापूर वन वनवृत्तामधील मेरिट लिस्ट जाहीर झाली आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये बघा कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. ही लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. तर पहा, कोल्हापूर वनरक्षक भरती दोन हजार तेवीस आणि इथे बघू शकता अराखीव ओपनसाठी बारा प्लस सहा अंशकालीन सहा होते आणि रोजंदारी मजदूर सात अशी एकूण पंचवीस जागा होत्या. पहिला टॉपर एकशे ब्याण्णववाला आहे आणि इथे सर्वसाधारण जो कट ऑफ गेलेला आहे तो गेलेला आहे एकशे अडुसष्ट. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रतीक्षा यादी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर बघा निवड यादी अराखीव महिला बावीस जागा एकशे ऐंशीवाली महिला टॉपर आहे आणि इथे कट ऑफ गेलेला आहे एकशे चौसष्ट महिलांचा. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील जे कास्ट आहे ओपन खेळाडू चार जागा एकशे साठ कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपन एक्स सर्व्हिसमॅन एकशे सत्तावीस. त्यानंतर आहे पुढे अंशकालीन पदवीधर नाही मिळाला. त्यानंतर पार्ट टाईम फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर बघा गट क साठी ओपनमध्ये भूकंपग्रस्त एकशे चौपन्न, ओपनमध्ये प्रतीक्षा यादी दिलेली आहे. भूकंपग्रस्त, त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला एकशे सत्तावन्न मार्कवर. त्यानंतर आहे ओपनमध्येच होमगार्ड एकशे बासष्ट गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढे जर आपण बघायला गेलो तर पुढचा जो आहे तो आहे कास्ट आहे ई डब्ल्यू एस एकशे शहात्तरवाला टॉपर आहे, एकशे चौसष्टवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढे जर बघायला गेलो आपण ई डब्ल्यू एस फिमेल आठ जागा एकशे अठ्ठावन्नवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर ई डब्ल्यू एस खेळाडू एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस एक्स सर्व्हिसमॅन एकशे तेवीस मार्क. त्यानंतर आहे भूकंपग्रस्त ई डब्ल्यू एसमध्ये एकशे पन्नास. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एसमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे चौपन्न. त्यानंतर आहे पुढील कास्ट आहे ई डब्ल्यू एस होमगार्ड एकशे साठ. ठीक आहे. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एसमध्येच त्यानंतर आहे S B C S B C सर्वसाधारण एकशे एक्केचाळीस गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण बघायला गेलो तर एस बी सी फिमेल फक्त एकशे अडतीस मार्क. त्यानंतर आहे S B C ex serviceman फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर. त्यानंतर आहे O B C, O B C topper आहे एकशे सत्तावीस, सॉरी एकशे चौऱ्याहत्तर, एकूण सत्तावीस जागा आहे, कृपया माफ करा. एकशे साठवर कट ऑफ गेलेला आहे. महिलांचा ओ बी सीमध्ये कट ऑफ गेलेला आहे एकशे बासष्टवाली महिला टॉपर आहे, एकशे बावन्नवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील ओ बी सी खेळाडू एकशे बेचाळीसवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओ बी सी माजी सैनिक एकूण दहा जागा एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर आहे ओ बी सी मध्येच भूकंपग्रस्त एकशे त्रे एकशे पस्तीस. त्यानंतर आहे ओ बी सी नं प्रकल्पग्रस्त एकशे बेचाळीस. पुढे आहे ओ बी सी होमगार्ड किती गेलेला आहे? एकशे शेहेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा एन टी डी एकशे चौपन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण. एन टी डी महिला एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर आहे N T D ex serviceman एकशे बावीस, N T D N T C सर्वसाधारण एकशे चौसष्ट. त्यानंतर आहे N T D N T C female एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर आहे एन टी सी खेळाडू एकशे छप्पन. त्यानंतर आहे N T C ex serviceman एकशे सत्तावीस. त्यानंतर N T C project affect एकशे बावन्न. त्यानंतर आहे एन टी सी होमगार्ड एकशे अडुसष्ट. त्यानंतर आहे N T C N T D general एकशे चौपन्न. त्यानंतर आहे एन टी बी महिला एकशे पन्नास. ठीक आहे. त्यानंतर आहे एन टी बीमध्ये खेळाडू एकशे छत्तीस, एन टी बी एक सर्व्हिसमॅन एकशे दहा, एन टी बीच्या नं हां प्रकल्पग्रस्त एकशे बत्तीस. त्यानंतर आहे एन टी बी होमगार्ड एकशे चाळीस. त्यानंतर आहे एन टी बी नंतर व्ही जे एकशे शेहेचाळीस सर्वसाधारण. त्यानंतर बघा व्ही जे ए फिमेल एकशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर आहे व्ही जे ए माजी सैनिक एकशे तेवीस. त्यानंतर व्ही जे ए नंतर एस टी एकशे चौपन्न सर्वसाधारण, एस टी फिमेल एकशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर आहे एस टी फिमेल खेळाडू एकशे शेहेचाळीस. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त एस टी एकशे पन्नास. त्यानंतर एस टी होमगार्ड एकशे साठ. त्यानंतर आहे एस टी नंतर एस सी एकशे एकोणपन्नास. ठीक आहे. त्यानंतर आहे सर्वसाधारण नंतर एस सी महिला एकशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर एस सी खेळाडू एकशे शेहेचाळीस. त्यानंतर एस सी एक्स सर्व्हिसमॅन एक फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर सिलेक्शन, भूकंपग्रस्त एकशे चौपन्न. त्यानंतर आहे एस सीमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे एकोणतीस, एस सीमध्ये होमगार्ड एकशे बेचाळीस. त्यानंतर आहे एस सी नंतर आहे अनाथ एकशे बावन्न, त्यानंतर आहे अनाथ असंस्था एकशे चौ छप्पन. अशा प्रकारे हा कट ऑफ गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्या अंदाजानुसार आपण सांगितलेलं होतं की एकशे पन्नासच्या आसपास विद्यार्थी सेफ राहणार आहे आणि तशाच प्रकारे इथे कट ऑफ लागताना दिसलेला आहे, फक्त ओपन सोडून. तर सर्व सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आपल्या टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली लिहिलेली आहे आणि सर्च करून सुद्धा जाऊ शकता. पोलीस भरती झिरो तीन टाईप करा, कुठेही स्पेस द्यायचा नाही, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. सहा हजार विद्यार्थी आपल्या टेलिग्रामवर जोडलेले आहे, तुम्ही सुद्धा जोडा. सर्वात आधी तिथे अपडेट दिली जाते.